नमस्कार मैत्रिणींनो, Anu's Creation पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आता भाद्रपद महिना सुरू झाला आहे. तर या भाद्रपदातील पहिला सण म्हणजे हरतालिका, हरतालिकेचे व्रत. तर पुराणातील कथेप्रमाणे श्री शंकरानेच सर्व व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ असे सांगितले होते. तर श्री शंकर पती म्हणून लाभावे यासाठी पार्वती देवीने अनेक वर्षे फक्त झाडाची पिकलेली पाने खाऊन थंडी, पाऊस, ऊन सर्व सहन करून तप केले होते. असे म्हणतात की यामुळेच तिचे नाव अपर्णा असे पडले. तर तिने शिवलिंग स्थापन करून त्याची मने मनोभावे पूजा केली होती, उपवास केला होता. तर तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा दिवस. या व्रतामुळे शंकर प्रसन्न झाले आणि मग पार्वतीचे वडील हिमालयाने तिचा त्यांचा विवाह शंकराशी करून दिला होता. तर या सगळ्याची आठवण म्हणून भाद्रपद शुद्ध तृतीयेला कुमारिका इच्छित वर प्राप्तीसाठी आणि विवाहित स्त्रिया सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर आपण चला पाहू हे व्रत कशा प्रकारे करायचे. तर सर्वात प्रथम आपल्याला बाजारामध्ये हरतालिकेची मूर्ती भेटेल. तर ती मूर्ती घेऊन थोडेसे तांदूळ ठेवून एका पाटावरती हरतालिकेची मूर्ती तेथे स्थापन करावी व त्याच्यासमोर वाळू घेऊन वाळूचं पूर्णपणे शिवलिंग तयार करून घ्यावं.
क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्ग पिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्त सिन्धुरस्फुरत्वपुत्तरीय
व्यवस्थित शिवलिंग तयार झाल्यानंतर तर त्याच्यावरती पाणी व पंचामृताने अभिषेक करावा व त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, भस्म, शंकराचे प्रिय पांढरे फूल, त्यानंतर दुर्वा, आघाडा हे सर्व वाहून घ्यावे.
बिभर्तु भूतभर्तरि.
आणि सोबतच हरतालिकेचीही पूजा करावी. तर त्यावरतीही हळदी, कुंकू, अक्षदा सर्व पत्री व्हाव्यात. तर आता शहरामध्ये सर्व पत्री भेटणे अशक्य आहे. तर मला दुर्वा आणि आघाडा भेटला आहे. तर दुर्वा, आघाडा आणि बेलपत्र मी येथे वाहिलेले आहे. तुम्हाला जर सर्व पत्री भेटल्या तर तुम्ही त्या सर्व इथे हरतालिकेला व्हायच्या आहेत. त्यानंतर आपण देवीची पूजा करून शंकराची, देवीची आरती म्हणून नंतर फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीसमोर एक पानाचा विडा ठेवायचा आहे. विड्याची पाने घेऊन त्याच्यावरती खारी, खोबरं, बदाम, सुपारी हे सर्व ठेवून विडा देवीसमोर ठेवायचा आहे.
तर अशा प्रकारे आपली हरतालिकेची पूजा ही संपन्न होणार आहे. या दिवशी संपूर्ण उपवास पकडून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे ही आपली पूजा संपन्न झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बन्धुरा श्रियं जगद्गुरा.